कोपरगाव तालुक्यातील मौजे करंजी गावामध्ये काही दिवसापूर्वी पंतप्रधान जलजीवन मिशन योजना अंतर्गत पाईपलाईनचे काम राबविण्यात आले आहे. ती पाईपलाईन सहा इंचाची असून तब्बल एक किलोमीटर रस्त्याच्या कडे कडेने नव्हे तर रस्त्यातच गेल्याची खंत गावचे उपसरपंच शिवाजीराजे जाधव यांनी केली आहे. पुढे बोलताना त्यांनी सांगितले की मी ज्या ज्या वेळेला काम चालू होत होते त्या त्या वेळेला संबंधित अधिकारी व प्रशासन तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्या निदर्शनास आणून देऊन देखील पाईपलाईन रस्त्यातच झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. तसेच ते म्हणाले की यात प्रशासन, ठेकेदार जे कोणी दोषी आहेत त्यांनी लवकरात लवकर पाईपलाईन काढून रस्त्याचे काम होण्याच्या अगोदरच साईट करून घ्यावी, जेणेकरून मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अशी मोठी योजना आमच्या गावाला पन्नास वर्षानंतर मिळत आहे, तिचा वापर योग्य व्हावा, वारंवार तिचे दुरुस्तीचे काम निघू नये या हेतूने ग्रामपंचायत पासून तर मुख्यमंत्री कार्यालयापर्यंत जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या पाईपलाईन संदर्भात खुलासा मागवत पत्र व्यवहार देखील त्यांनी केला आहे. यात बऱ्यापैकी त्यांना पोहोच देखील मिळाल मिळाल्याची माहिती त्यांनी दिली आहे. जर प्रशासनाने लवकरात लवकर ही पाईपलाईन काढली नाही तर संबंधित ठेकेदार व प्रशासकीय अधिकारी यांच्यावर नुकसान भरपाईचा दावा करून जनहित याचिका दाखल करणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. तसेच त्यांनी सांगितले की गावातील ग्रामस्थ देखील ह्या पाईपलाईन रस्त्यामध्ये आल्याचे सांगत उद्या गावाला ही पाईपलाईन व रस्ता घातक ठरेल असे देखील त्यांनी सांगितले आहे. तसेच त्यांनी सांगितले की या जलजीवन मिशन अंतर्गत झालेल्या पाईपलाईन किंवा ग्रामपंचायतीचे पाईपलाईन रस्त्यात आल्यास ग्रामपंचायतला लिकेज काढणे सुद्धा परवडणार नाही व छोट्याशा गावामध्ये छोटासा ग्रामनिधी असतो, त्यामुळे गावाच्या ग्रामपंचायतमध्ये मेंटेनन्सचा खर्च सुद्धा पुढे भविष्यात पुरणार नाही. त्यामुळे शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी लवकरात लवकर ही पाईपलाईन दुसरीकडून करून घ्यावी असे देखील उपसरपंच शिवाजी जाधव यांनी सांगितले आहे.
पाईपलाईन हा मशीन चालली आणि फुटली.
हे मशीन चाललं ना. मशीन.
बरं, कधी?
काल फुटली.
हा
काल का परवा दिवशी.
मोठ्याने बोला.
काल परवा दिवशी फुटली होती.
बरं, मशीनच फुटली का?
मी करंजी गावचा उपसरपंच शिवाजी कारभारी जाधव, शिवसेना जिल्हा समन्वयक. ही पाईपलाईन जलजीवन योजनेची सहा इंची पाईपलाईन केलेली आहे. करण्याच्या अगोदर मी बऱ्याच वेळेस त्या ठेकेदारला आणि सरकारी इंजिनियरला सांगितलं की ही पाईपलाईन करू नका म्हणून, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचा मनाव न घेता संबंधित जे कोणी ठेकेदार असेल त्यांनी अधिकाऱ्याला जवळ घेऊन ही पाईपलाईन केलेली आहे. त्यावेळेस मी सांगत होतो की हा रस्ता मंजुरीमध्ये आहे. आज तो रस्ता मंजुरीत आलेला आहे. जवळजवळ चार कोटीचा रस्ता गेल्या पन्नास वर्षानंतर मंजूर झाला. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत आमदार साहेबांनी तो रस्ता मंजूर केलेला आहे आणि तो मंजूर झाल्यानंतर आज तो आता कॉन्क्रिटीकरण रोड होणार आहे. अजून जलजीवन योजना पूर्ण झालेली नाहीये. मी त्या ठेकेदाराला, संबंधित ठेकेदाराला आणि अधिकाऱ्यांना, सरकारी अधिकाऱ्यांना सांगतोय की तुम्ही ही पाईपलाईन काढून घेण्यात यावी. उद्या जर ही पाईपलाईन जर फुटली तर रस्ता फोडावा लागेल. ग्रामनिधी काय करंजी गावचा एवढा नाही, तो ग्रामनिधी दरवर्षी आम्हाला लिकेजमध्येच संपावा लागेल. जर उद्या पाईपलाईन जर लिकेज झाली तर एवढा काय पैसा ग्रामपंचायतकडे नाहीये. त्यामुळे ठेकेदाराला मी मुख्यमंत्र्यापासून तर ग्रामपंचायतपर्यंत मी सर्व कार्यालयाला पत्र दिलेले आहे. त्या पत्राची पोच मला आलेली आहे. जर संबंधित ठेकेदारांनी जर ही पाईपलाईन काढली नाही तर मी सर्वांवर जनहित याचिका टाकणार आहे असं मी त्या पत्रात नमूद केलेलं आहे. जर त्या ठेकेदारांनी, सरकारी अधिकाऱ्यांनी जर दोघांमध्ये जर काही जर स्वतः सेटलमेंट केलेली असेल आणि ही जर पाईपलाईन काढत नसेल तर जबाबदारी त्या सर्व ठेकेदार आणि सरकारी अधिकाऱ्याची राहील. ग्रामपंचायतने अजूनपर्यंत ती पाईपलाईन ताब्यात घेतलेली नाहीये. त्यामुळे ताब्यात घेण्याच्या अगोदर आम्हाला ही पाईपलाईन ही काढून देण्यात यावी. आज हीच पाईपलाईन नाही, प्रत्येक ठिकाणच्या रस्त्याच्या कडेला त्यांनी ती आज साईड पट्ट्यात पाईपलाईन घेतलेली आहे. मी एका ठिकाणी नेवाशा ठिकाणी बघितलं होतं का साईड पट्टा खोदला होता, तिथल्या ठेकेदाराला पंचवीस लाख रुपये दंड झाला होता, अशी बातमी पण माझ्याकडे आहे. मग या ठेकेदाराला सुद्धा दंड झाला पाहिजे आणि ही पाईपलाईन काढण्यात यावी अशी माझी विनंती आहे. त्यामुळं संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यात लक्ष घालून या ठेकेदाराला ही पाईपलाईन काढून देण्यात यावी असं त्याला पत्र देण्यात यावं. अजून एक पाईपलाईन आहे, ती कुंभार गुरुजी पाणी सोसायटी पालखेड धरणाची चारी आहे, त्या चारीतून केलेली आहे. उद्या जर ती चारी उकरली तर ती पाईपलाईन पूर्ण कामातून जाईल. उद्या ती जर कामातून गेली तर पूर्ण ती पाईपलाईन जर ताब्यात घेतली तर ग्रामपंचायतला ती परत ती करता येणार नाही. त्याच अगोदर ती ठेकेदारांनी ती पाईपलाईन सुद्धा त्या चारीतून काढून घेण्यात यावी ही माझी विनंती राहील. अन्यथा मी कोर्टामध्ये जाऊन जनहित याचिका टाकणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जलजीवन मिशन जलजीवन मिशनची किती पाईपलाईन रस्त्यामध्ये असतात?
जलजीवन मिशनची ही पाईपलाईन जवळजवळ एक किलोमीटर ही पाईपलाईन रस्त्यामध्ये आहे आणि करंजी ते पडेगाव हा एक रस्ता आता पाच कोटीचा रस्ता मंजूर आहे, त्याचं काम पण चालू आहे. त्या रस्त्याला सुद्धा दोन ते तीन किलोमीटर रस्त्यात ती पाईपलाईन झालेली आहे. ती पाईपलाईन सुद्धा त्यांनी साडेपट्ट्यातून घेतलेली आहे. वेळोवेळी आम्ही ठेकेदाराला सांगत आलेलो आहे, परंतु ठेकेदार कोणाच्या मुजुरी खाली चालतो आणि कोणाच्या अंडर खाली चालतो हे आम्हाला माहित नाही. ठेकेदाराने सरळ सरळ सांगावे आम्हाला. ठेकेदाराच्या वर ठेकेदार आला आम्ही जेव्हा सांगायला जातो, ठेकेदार म्हणतो माझ्या डोक्यावर दुसऱ्याचा हात आहे, मोठा हात आहे. मग तो मोठा हात कोणाचा आहे ठेकेदारांनी स्पष्ट सांगावे. मग तुम्हाला जर या नगर तालुक्या नगर जिल्ह्यामध्ये जर कोणाला आमदाराचा मंत्र्याचा धाक नसेल तर तेही त्या ठेकेदारांनी स्पष्ट सांगावे. एक कोटी पंच्याहत्तर लाखाची योजना आहे. एक कोटी पंच्याहत्तर लाखाच्या योजनेमध्ये जर या अशा जर भोंगळा कारभार चालणार असेल तर उद्या गावाला लोकांना पाणी पिण्यात जाणार नाही. ही सगळी थोटान ही जी जल योजना ही चालणार आहे, ही सगळी वाया जाणार आहे भविष्यामध्ये. त्यामुळे आताच अजून ती ताब्यात घेण्याच्या अगोदर ठेकेदारांनी आणि सरकार जे कोणी लाटे भाऊसाहेब असेल, वाघ भाऊसाहेब असेल पंचायत समितीचे, या जलजीवन योजनेच्या अधिकाऱ्यांनी ते त्यांना ती समज देऊन ती काढण्यात यावी अशी माझी विनंती.